तर स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता जायला होतो बाजारला. आज होता बाजार, तर बाजार आता आज तर होता पोळ्याचा बाजार. तर आता थोडा इतका टाईम होऊन गेला ना, तर दिवस माळवला लगे आम्हाला घरी आला. हे पा, तर संध्याकाळ झाली. तर त्याच्यामध्ये काय केलं आम्ही, दळण बी नेलं होतं न दळण नेलं असताना काय झालं, तिथं होती गर्दी आणि बाजारात तर विचारूच नका. आता पोळ्याचा बाजार म्हणलं तर इतकी गर्दी राहते ना, बारा महिन्याचा सण राहतो तर बैलासाठी जास्त हे राहतं माणसाचं, कारण की आपलं एवढं हे करते ते त्याचं फक्त एकच स्पेशल दिवस राहतो, तो म्हणजे पोळा. तर त्याच्यासाठी बी हे करण्यास लागतं माणसाला, कारण की ते म्हणून आपण हे असं राहत असतं. तर त्याच्या जीवावर आपली पुरी शेती चालत असती. तर आता मग त्याच्या ह्याने इतकी गर्दी होती ना बाजारात, लय गर्दी होती. तर आत्ताच त्याच्या ह्याने इतका टाईम झाला आणि पुन्हा चक दळणावर चक इतकी गर्दी होती आणि तिथे चक्कीमध्ये बी लय गर्दी होती लगे. तर आमचा नंबर तर लगे लय लेट लागला. मग त्याच्या ह्यानं तर आम्ही दळण टाकून दिलं, मग बाजार केला. तर तो लोक संध्याकाळच होऊन गेले. तर आत्ता आलो घरी. तर आता बाकीचं काय केलं त्यानं, गाडीहून उतरवली गोणी घरात नेऊन ठेवली. तर आता जेवढं इटी आहे तेवढं मी तुम्हाला दाखवते. तर काय आहे ना, घरामध्ये पा इतका अंधार दिसू राहिला ना, तर घरात व्हिडिओ घेणं होता तर घरात व्हिडिओ घ्यायला जमूच नाही राहिलं, कारण की आता माळवला दिवस. तर आता इथे पडेल तेवढं दाखवते मी. ते दळणाची गोणी गिनी त्यानं पुरं आता घरामध्ये नेऊन ठेवलं, बाजाराची पिशी. तर आता इथे थोडा सास पडेल तेवढा सास दाखवते, कारण की पोळा काय आता सोमवारचा तर पोळा आहे, तर पोळ्याच्या दिवशी तर दाखवलंच जाईल. तर आता काय काय नाही मी तुम्हाला दाखवते व्हिडिओमध्ये. हे पहा, आता दाखवते मी काय काय नेलं म्हणून. हे बाई, हे फुगे आता, तर फुगे ते बैलासाठी आणले बरं, बाकीचं तर मध्येच पडेल आहे. आता हे एवढा हे जीट आहे ना, एवढं आहे नीट एवढं दाखवून लावलं. तर हे पाहिजे बैल आहे आपले, तर मानाचे बैल हे आपले. तर हे मेन पूजेसाठी लागते घरामध्ये. तर हे बैल आणले, तर पाच बैल आणले ते आणि एक गाय आणले. हे पहा, तर ही गाय आहे. आणि हे पिवळ्या कलरचे आणि बाकीचे ढवळ्या कलरचे, तर दोन कलरचे आणले गेले ते. हे पहा, आता ठेवून द्यायला लागून पन्नीमध्ये. मग कसं राहतं, जरासं बी हे झालं ना तर फुटून जाते ते. आलादच ठेवणं लागते ते.
आणि हे नारळ आणले, याच्यामध्ये नारळ आहे आता. तर देवाला पण फोडायला लागते आणि ते पुन्हा बैलाच्या पत्राजवळ ते लागत्या. तर ही हिंगोळाची बाटली आता ला त्याच्या शिंगायला लावा लागली. काय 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 माहिती, मी पाहिलं नव्हतं एवढं. तर बाकीचं घरामध्ये आहे. तर हे पायात बांधायचं वाटतं त्याच्या. हा, हे दोन्ही पायात बांधत्या. आणि ह्या माळा आहे आता, ह्या दोन माळा. बाकी काय नाही. हा, ह्या नाथ आहे दोन्ही ते बाकीचं घरामध्ये ठेवले. आणि हे कलर आहे बहुतेक याच्यामध्ये, मी बी काही खोलून पाहिलं नाही, पण मग कलरच असेल त्याच्यामध्ये. आणि हे खुड्डोर आहे दोन आहे ते. तर आता पा दिवस माळवला लगेच थोडा उशीरच झाला याला, थोडा काही बराच उशीर झाला आज याला. तर आता बाकीचं साज नंतर दावीन मी. आता चला म्हणलं एवढा बाहेरच एवढाच दावा. ही फुगे, हिंगोळची बाटली, हे डाळिंब आणले होते पोरानं, डाळिंब खाल्ले नाही, तीच फूट दिली, मी बी खात बसेल होती का. तर म्हणलं चला आता थोडा साज दावा. तर आता पाहिलं की दिवस माळवला, तर इतका टाइम झाला ना बाजारून आज यायला, तर लय टाइम झाला. बघा की दिवस माळवून गेला आता. तर चला म्हणलं होतं थोडासा साज जाऊ, बाकीचा साज ठेवेल घरामध्ये.